गोंडवागोली परिसरात दोन पट्टेदार वाघांची बातमी सहारा समाचारवर प्रकाशित होताच परतवाडा येथील वनविभागाचे कर्मचारी यांची गोंडवागोली परिसरात वाघाला पकडण्यासाठी टीम दाखल. नमस्कार, आपण पाहत आहात सहारा समाचार, मी संकेत. सविस्तर वृत्त असे की काही दिवसांपूर्वी गोंडवागोली, पायविहीर, कुणबी वाघोली या परिसरामध्ये दोन पट्टेदार वाघांचे वास्तव्य असल्याचे समजले. तसेच परिसरातील शेळ्या व जनावरांची शिकार केल्याची माहिती समोर आली होती. त्यामुळे पथरोड, कुणबी वाघोली, पायविहीर, गोंडवागोली या गावातील शेतकरी मजूरवर्ग हे भयभीत झाले होते. त्यामुळे शेतात काम करायला जायला सुद्धा घाबरत होते, कारण नरभक्षी वाघाने हल्ला केल्यामुळे पूर्वी 7 नागरिकांना जीव गमवावा लागला. त्या कारणाने संपूर्ण मेळघाटात भीतीचे वातावरण निर्माण झाले. गोंडवागोली परिसरात वाघाची डरकाळीची बातमी सहारा समाचारवर प्रकाशित होताच परतवाडा वन विभागाची टीम हे गोंडवागोली या शेतशिवारामध्ये दाखल झाली आणि यामध्ये वन विभागाचे राऊंड फॉरेस्ट ऑफिसर सुधीरजी तसेच अंकिता मुंडे, वनरक्षक राज बैस, विकास शेरकर घटनास्थळावर त्या ठिकाणी दाखल होऊन पंचनामासुद्धा केला. त्यावर हिंसक जनावरांचे ठसे उमटून आले. आमचे प्रतिनिधी रुपेश फरगुंडे यांनी वनवर्तुळ अधिकारी सुधीर हाते यांच्याशी दूरध्वनीवरून संपर्क केला असता सुधीर हाते यांच्या मते संबंधित ठसे हे बिबट्याचे आहेत, परंतु स्थानिक नागरिकांशी संपर्क साधल्यावर त्यांनी पट्टेदार वाघ नसून बिबट असल्याची माहिती दिली. मात्र नागरिकांच्या मते पट्टेदार वाघ देखील त्या ठिकाणी पाहायला मिळाले, अशी माहिती वनवर्तुळ अधिकाऱ्यांनी सुधीर हाते साहेबांनी दिली की त्या ठिकाणी पट्टेदार वाघ नसून बिबट असल्याची माहिती आणि त्या बिबट्याच्याच पायाचे ठसे जे आहेत ते उमटले असून अशी माहिती सहारा समाचारचा बोलताना सुधीरजी यांनी दिली. वनवर्तुळ अधिकारी सुधीर हाते यांनी दिल्यानंतर यावर काही लोकांच्या मते पट्टेदार वाघ दिसल्याची बातमी परिसरात चर्चेचा विषय आहे. तर वनवर्तुळ अधिकारी यांच्या मते बिबट असल्याची माहिती सहारा समाचारला दिली आहे. परंतु वाघ किंवा बिबट हे दोन्ही प्राणी हिंसक असल्याने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. त्यामुळे यावर वन विभागाने उपाययोजना करून बिबटचा त्वरित बंदोबस्त करण्याची मागणी परिसरातील नागरिकांनी केली आहे.
वंध्यत्व हा काही खूप मोठा आजार नाही. होय, वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य आहे. आधुनिक वैद्यकीय उपचार आणि सहाय्यक प्रजनन तंत्रांमुळे अनेक जोडप्यांना गर्भधारणा करणे शक्य झाले आहे.
वंध्यत्वावर मात करणे शक्य आहे का?
होय, अनेक आधुनिक उपचार जसे की IUI, IVF, ICSI या सर्व नवीन वैद्यकीय तंत्रज्ञानामुळे वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य झालेले आहे.
तुम्हाला वंध्यत्व निवारण करायचे आहे का? तर आजच भेट द्या बेले हॉस्पिटल मटर्निटी नर्सिंग होम व वंध्यत्व निवारण केंद्राला, जयस्तंभ चौक, परतवाडा. उपलब्ध सुविधा: sonography, normal delivery, caesarean section, गरोदरपणातील समस्यांवर योग्य अनुभवी डॉक्टरांकडून उपचार, गर्भाशयावरील गाठींची शस्त्रक्रिया, शासनमान्य गर्भपात सुविधा, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वंध्यत्व निवारण उपचार, मासिक पाळी संबंधित समस्या. आता या सर्व समस्यांवर अनुभवी डॉक्टरांचं मार्गदर्शन मिळवा. डॉक्टर रोहिणी स्वप्नील वेले, प्रसूती व स्त्रीरोग विशेषज्ञ, वंध्यत्व निवारण तज्ज्ञ व लॅप्रोस्कॉपिक सर्जन. अपॉइंटमेंटसाठी संपर्क 8369534911.